संविधान जर वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्रित होऊन बाळासाहेब आंबेडकरांची साथ देणं आता काळाची गरज आहे.
आंबेडकरी चळवळीचा खरा वसा आणि वारसा जर कोण जपत असेल तर आंबेडकरी तरुण हा खरा खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीचा वसा आणि वारसा जपतो.
चळवळीचा शत्रू बीजेपी काँग्रेस इतर पक्ष नसून इंटरनल जे गटबाजी आहे आंबेडकरी नेत्यांमध्ये आणि आंबेडकरी नेत्यांमधला अहंकार हे सगळ्यात मोठा शत्रू आहे आंबेडकरी चळवळीचा.
अगदी बरोबर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचा तुम्हाला अधिकार राहतो का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमान तुम्हाला जर शिकवला, तुम्ही जर रडून रडून जर त्यांच्याकडे एक जागा जर मागणार असेल तर ती जागा नको, लाथ मारा.
Talegaon ला जो हल्ला झाला त्याच्या निषेधाच्या चार चार रॅल्या निघाल्या, त्याच्या निषेधाचे चार चार मोर्चे निघाले, तो एकत्र का नाही निघाला मोर्चा?
शेवटची संधी आहे मित्रांनो, या संधीचं जर सोनं करता आलं नाही तर आपल्यासारखा दुर्दैवी समाज आपलाच असेल.
बाबासाहेब आंबेडकरांनंतर जर समाजाची धुरा खऱ्या अर्थाने आता जर बघितलं तर प्रकाश आंबेडकर चांगल्या प्रकारे चालवतात, एक चांगल्या दिशा देणारं नेतृत्व उदयास येत आहे.
मी सांगितलं की आपला उमेदवार दिलेला आहे, मी विचारलं कुठला, तर म्हणे राष्ट्रवादीचा. मी म्हटलं भाई तुम्ही नेमकं सपोर्टिंग कोणाला करता, राष्ट्रवादीला? तुम्ही कोणासाठी, समाजासाठी लढताय की राष्ट्रवादीसाठी लढताय?
त्यांनी वंचित बहुजन आघाडीला माने सरांनी की आम्ही तुमच्या वंचित आघाडीमध्ये यायला इच्छुक आहे असं पत्र दिलेलं.
तर या आणि इतर सर्वात जलद घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Maharashtra live one YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.